नमस्कार, मी डॉक्टर मंजू विनय पाटील, डॉक्टर विनय पाटील फाउंडेशनतर्फे बोलत आहे. आज दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी डॉक्टर विनय पाटील फाउंडेशन कार्यालय सखारामनगर कॉम्प्लेक्समध्ये एक आरोग्य उपक्रम राबवण्यात आला होता. या आरोग्य उपक्रमामध्ये आभा कार्ड बनवणे, तसेच आयुष्मान कार्ड बनवणे, आधार कार्डमध्ये काही चेंजेस असतील तर ते करणे, तसेच मलेरियाची तपासणी करणे आणि थुंकीची तपासणी करणे हा उपक्रम येथे राबवण्यात आला होता. खरं तर सांगायचं झाले तर आरोग्य ही प्रत्येक व्यक्तीची प्राथमिक गरज आहे आणि त्यासाठी डॉक्टर विनय पाटील फाउंडेशन हे नेहमीच सहज, विनामूल्य आणि अगदी विश्वासार्ह पद्धतीने वेगवेगळे आरोग्याशी निगडीत उपक्रम राबवत असते. त्यातीलच हा एक उपक्रम. या उपक्रमामध्ये आम्हाला कल्याण Dombivli महानगरपालिका यांचा आरोग्य विभागाचा संपूर्ण स्टाफ, त्यांचे कर्मचारी, तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले अंगणवाडी आशा वर्कर्स यांचे खूप सहकार्य लाभले. सकाळी 10 वाजल्यापासून हा उपक्रम या ठिकाणी राबवला जात आहे. सखारामनगर कॉम्प्लेक्स आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्व नागरिकांनी याचा लाभ घेतला आहे. मी नागरिकांना आवाहन करते की अजून 2 दिवस हा उपक्रम येथे राबवण्यात आला आहे. तुम्ही आपल्या फाउंडेशनला, डॉक्टर विनय पाटील फाउंडेशन कार्यालयामध्ये संपर्क साधावा आणि या उपक्रमाचा जास्तीत जास्त नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा. शेवटी मी एवढंच सांगते की तुमचे आरोग्य ही आमची जबाबदारी आहे.